अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा ह्या कडाकण्या आहेत. तुम्ही याचा आवाज बघू शकता. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता नवरात्र चालू आहे आणि आपल्या इकडे 7व्या दिवशी किंवा 8व्या दिवशी किंवा 9व्या दिवशी kadakni बनवतात आणि त्याचा जो नैवेद्य आहे त्याची माळ करून घटाला नैवेद्य दाखवतात. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले गव्हाचं पीठ आणि बेसन वापरून अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत कडाकण्या कशा बनवायच्या याची रेसिपी. तर चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण कडाकणीसाठी गुळवणी बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी गूळ घेतला आहे चिरलेला आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं आहे. जेवढा गूळ घेतला आहे तेवढाच आपल्याला पाणी वापरायचं आहे आणि याचं आपल्याला मंद गॅसवरती गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, पाणी आपल्याला आटवायचं नाही, गूळ विरघळला तर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे आपण थंड करून घेऊया. तर इकडे मी एका परातीमध्ये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ, त्याचबरोबर एक वाटी बेसन आणि आपला जो नाश्त्याचा चमचा असतो त्याने 4 चमचे रवा घेतला आहे. यामुळे kadakni अगदी कुरकुरीत होते. त्याचबरोबर 2 चिमूट आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा कुटलेली वेलची पावडर घालायचे आणि आता आपण यामध्ये मध्यभागी थोडासा जागा करून यामध्ये आपल्याला कडकडीत गरम तेल घालायचं आहे. तर इथे मी 4 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतले. याचं मोहन आपण यामध्ये घालूया आणि सुरुवातीला आपल्याला हे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर हाताला भाजू शकतं तेल. तर इथे मी चमच्याने मिक्स करून घेतलं आहे. तर आता आपण हाताने एक 2 ते 3 मिनटं चांगलं तेल जे आहे ते पिठाला लावून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, अगदी खुसखुशीत अशा ह्या आपल्या कडाकण्या बनतात. तर हे बघा, याची मूठ बनते, याचा अर्थ तेल पिठाला चांगलं चोळलं गेलंय. तर आता आपण जी गुळवणी बनवून ठेवलेली ती थंड झाली की आपल्याला यामध्ये थोडं थोडंसं घालून अगदी घट्टसर याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. लागेल तसेच घालायचं, एकदम गुळवणी घालू नका, नाहीतर ते पातळ होईल.
तर इथे मी हे बघा अशा प्रकारे आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. पातळ नाही करायचा, घट्टच करायचा आहे, तरच आपली जी kadakni आहे ती खुसखुशीत होईल. तर आपण एक 5 मिनटं हे भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी 5 मिनटं आपला जो कडाकणीचा गोळा आहे तो भिजवून घेतला आहे. आता आपण याच्या कडाकण्या लाटून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला एक पेढ्यासारखा गोळा घ्यायचा आहे आणि पिठामध्ये बुडवून याची kadakni लाटायचे. तुम्ही तेल लावूनही kadakni लाटू शकता. तर आपलं जे कडाकणीचं पीठ आहे ते आपण घट्ट भिजवून घेतले, त्यामुळे याला कडनी चिरा जातात. यामुळे काय करायचं आहे, आपल्याकडे जी वाटी असते काठाची त्याने आपले अशा प्रकारे गोल kadakni करून घ्यायचे, किंवा तुम्ही अशीच जरी तळली तरीही चालेल, पण मी गोल करते इथे. तर याच प्रकारे मी दुसरी कडाकणीही बनवून घेते. तर लहानपणी आम्ही असं करायचो, जर गोलाकार येईना तर वाटी किंवा ग्लास घ्यायचो आणि त्याने गोल करून घ्यायचो. तर इथे मी सगळ्या kadakni बनवून घेतल्यात, आपण हे तळून घेऊया. तर इकडे मी लो टू मीडियम गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला kadakni सोडायचे. kadakni टाकल्यावर आपल्याला गॅस कमी करायचा नाही तर गुळामुळे kadakni लगेच करपू शकते. तर आता आपण अशा प्रकारे kadakni आपली तळून घेऊया. तर लहानपणी आम्ही दसरा आला की कडाकणीची आठवण यायची. म्हणजे ज्या दिवशी घट उठतात त्या दिवशी प्रत्येकाच्या घरी जायचं आणि तिथे त्यांनी घट उठवल्यानंतर kadakni म्हणून प्रसाद द्यायचे. तर त्या ज्या कडाकण्या असायच्या त्या अप्रतिम चवीच्या असायच्या, त्याची चव आजही विसरू शकत नाही. तरी ते मी याच पद्धतीने दुसऱ्या कडाकणीही तळून घेते. तर अगदी झटपट ह्या kadakni बनतात आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तुम्ही ह्या kadakni नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कशा झाल्यात ते. तर याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या कडाकण्या तळून घेऊया. तर इथे आपले खुसखुशीत आणि कुरकुरीत कडाकण्या तयार झाल्यात. तुम्ही बघू शकता याचा कलर जो आहे तोही अगदी सुरेख आलाय. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. तर हे बघा, अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत आहेत. जर तुम्ही असं प्रमाण वापरून कडाकण्या केल्या तर तुमच्याही कडाकण्या अगदी परफेक्ट बनतील. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि पुढं जे बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, कारण जेव्हा कधी मी माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा त्या सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.